नमस्कार देवकर साहेब, आपला परिचय सांगा.
नमस्ते नमस्ते. माझा परिचय, मी सुरेश दत्तात्रय देवकर. मी माझं नेट श ग्रामीण भागातला, मी गलांडवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथला शेतकरी असून मी एम एस सी ॲग्री एकोणीसशे शहात्तरचा आहे. त्याचबरोबर मी शेतीबरोबर मी राष्ट्रीयकृत बँक युको बँकमध्ये ॲग्रिकल्चर ऑफिसर, टेक्निकल ऑफिसर आणि सिनियर मॅनेजर म्हणून सर्व्हिस करून करत असतानासुद्धा मी शेती करत होतो. तर आमच्या शे आमच्या कार्यक्षेत्रामध्ये खारट पाणी आणि खारट जमीन ह्याचा मोठा प प्रादुर्भाव आहे. त्या त्यामुळे मी सु स स सम या प प्रश्नावर कॉन्ट यांना बगाटे यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. एस व्ही कृषी एस व्ही कृषीचे पहिलं युनिट एकूण दोन हजार नऊमध्ये मी दौंड तालुक्यामध्ये प्रथम बस बसवलं. त्याच्यानंतर वेळोवेळी ज्या ज्यावेळी विजे व्हर्जन बदलत गेले, तर आत्तापर्यंत मी तीन मश तीन वॉटर कंडिशनर घेतलेले आहेत. त्या तिन्ही वॉटर कंडिशनर वेळोवेळी जे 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 त्यांचे नवीन नवीन तांत्रिक तंत्रज्ञान आलं तर तिन्ही वेळा मी बदललेलं आहे. तर आत्ता मला त्याच्यामध्ये रिझल्ट फार छान आहे आणि माझ्या म माहितीनुसार मी मा त्यांना म मदत करून पंधरा ते वीस लोकांना वॉटर कंडिशनर बसवायला त्यांना प्रवृत्त केलं आणि त्यांनी बसवले आणि सगळ्यांना रिझल्ट चांगले आहेत.
तुम्हाला या पिकावर काय काय रिझल्ट दिसून आले? आता तुम्ही साधारण तुमच्या शेतामध्ये कोणकोणते पिकं घेतात?
आमचे मी साधारण माझ्या शेतामध्ये ऊस, गहू आणि कांदे आणि भा भाजीपाला घेतो. तर मला वॉटर कंडिशनर लावण्याच्या अगोदर काय सलाईन सॉईल असल्यामुळं, खारट पाणी असल्यामुळे रिझल्ट काहीच येत होत नाही. पण त्यांच्या वॉटर कंडिशनर टाकल्यामुळं तर मला साधारणपणे पन्नास ते साठ टक्के उत्पन्नामध्ये परिस्थिती आली. जमिनीचा पोत सुधारला, पीक व्यवस्थित आहे व आणि इतर खर्च जो आहे म्हणजे आपला प्लांट प्रोटेक्शनचा किंवा इतर, तो फार प्रमाणात कमी झालेला आहे.
आता तुम्ही हे वॉटर कंडिशनर वापरतात, जेव्हा तुम्ही वापरतात तेव्हा तुम्हाला जे औषधं लागत होते तेव्हाच्या औषधांना आणि त्या आत्ताच्या औषधामध्ये किती फरक जाणवला?
भरपूर भरपूर फरक झाला. वॉटर कंडिशनर असल्या वॉटर कंडिशनर त्यावेळेस आम्हाला जमिनीत पिकत पिकं भ उत्पन्न वाढ होत नव्हती. सलाईन सॉईल असल्यामुळं आम्हाला प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर, इतर काही टॉनी टाकायचे लागायचे. परंतु आता ते हार्ड वॉटरचं सॉफ्ट वॉटर झाल्यामुळं आम्हाला काही जो शेतीसाठी म्हणजे प्लांट प्रोटेक्शनसाठी किंवा तुमच्या प्लांट ग्रोथ रेग्युलेटर किंवा हे सगळ्यासाठी आम्हाला खर्च कमी झालेला आहे. त्यात फार फायदा येतो. आणि दुसरं म्हणजे वॉटर कंडिशनरचा एकदा सुरुवातीलाच खर्च असतो, त्याच्यानंतर कसल्याही प्रकारचा कंडिशन खर्च नसतो. तो साधारण तीन ते चार वर्षांनी फक्त डी पी ऑइल बदलायचं असतं. सर्वात सोयीस्कर आहे. शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं एक संधी आहे की ज्यांची जमीन खराट आहे, ज्यांची जमीन उत्पन्न होत नाही, त्यांनी एस व्ही यांचा बगाट्यांचं वॉटर कंडिशनर लावावं.
आता मला आणखीन एक असं विचारायचं होतं, भारतातले पहिले जे water conditioner company S V Krishi nature यांनी बसवलेलं आहे आणि तुम्ही भारतातलं जे पहिलं वॉटर कंडिशनर बनवणारी S V Krishi nature कंपनीशी संलग्न झालात. पण मला हे एक विचारायचं आहे तुम्हाला की जेव्हा हे मशीन बनवलं तर भारतातलं पहिलं म मशीन बनवणाऱ्या कंपनीशी तुम्ही दुसरं वॉटर कंडिशनर बसवलं आणि दौंडमध्ये पहिलं वॉटर कंडिशनर ब बसवलेलं आहे, म्हणजे तुम्ही त्यावेळेस कसा विश्वास ठेवला या कंपनीवरती?
नाही, एस व्ही कंडिशनर जे ब भारतातलं जेव्हा पहिलं उत्पन्न सुरू झालं तर दौंड तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील मी पहिला त्यांचा मी एक ग्राहक होतो. विश्वास बसला म्हणजे त्यांचे मॅन्युफॅक्चरिंगची अभ्यास, त्यांचा तो सगळा अभ्यास करून आणि इतर कंपनीशी मी स तुलना केली असता त्यांचे रिझल्ट चांगले असल्यामुळे मी मी थोडं धाडस केलं की त्यांचं एस व्ही कृषीचा दौंड तालुक्यातला पहिला मी वॉटर कंडिशनर बसवला आहे.
आता तुमच्याकडं टोटल किती मशीन आहेत?
माझ्याकडे साधारणपणे तीन ते वॉटर कंडिशनर आहेत आणि वेळोवेळी मी जसं जसं व्हर्जन बदलतं, जसं आपलं मोबाईल बदलतो तसं तसं बदलल्यानंतर जसे जसे नवीन टेक्नॉलॉजी येते तर त्या पद्धतीने मी त्या ते ॲडॉप्ट करतो आणि त्यांचा मला वेळोवेळी मार्गदर्शन होतं.
तुम्हाला या कंपनीविषयी काय वाटतं आणि या कंपनीची सर्व्हिस कशी वाटते?
या कंपनीबद्दल मला फारच आनंद होतो की त्यांनी ज्यावेळेस माझे एकोणीसशे दोन हजार नऊपासून आत्तापर्यंत मला जे इतक्या वेळे इन्स्टॉलेशन केलं, त्यांचे पोस्ट सर्व्हिसेस चांगली आहे, त्याच्यामध्ये खर्च नाही. ज्यावेळेस काही अडचणी असतात त्यावेळी त्यांचं रिप्रेझेंट येऊन तो रिपेअर करून जातो. रिपेअर करायचा काही प्रश्नच येत नाही, फक्त त्याला वेळोवेळी त्यांचे फक्त डी पी ऑइल बदलायचं, बाकी दुसरं काही नसतं त्याच्यामध्ये. आणि सेवा फार उत्कृष्ट आहे त्यांची.
आणि आणखीन एक असं विचारत होतं, तुमच्या जमिनी पहिले पांढरे पडत होता, आता पांढरे पडता की नाही पडत?
नाही, मग आता माझ्या जमिनी पांढऱ्या पडत नाहीत, कारण काय माहिती का, त्याला हार्ड वॉटरचं सॉफ्ट झालं, स त्याच्यामुळं मग ॲक्च्युली त्याच्यामुळे जमिनीचा पोत सुधारला, वॉटर होल्डिंग कपॅसिटी वाढली, त्याच्यानंतर माझं उत्पन्नात वाढलं आणि बराचसा नव्वद ते पंच्याण्णव टक्के प्रॉब्लेम संपला.
आणि ई सी पी एचचा जो प्रॉब्लेम होता तो पण सॉल्व्ह झालेला आहे तुमचा आला.
ई सी पीचा तो बी प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
आणि जमीन कशी वाटते? पहिली जशी हार्ड होती तशी आता हार्ड आहे का सॉफ्ट नाही?
आता जमीन जे हार्ड नाही, आता सॉफ्ट होते, जसे की लो लोण्यासारखे आहे, मुलायम जमीन आहे, त्यामुळं मला सगळ्या गोष्टीचं हे आहे.
आता ह्या मशीनवर I I टीना पी एच डी केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
तर त्या मी ते
खरोखर पी एच डी करण्याच्या लायक होतं का हे मशीन?
नाही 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 हो, तो ते ॲक्च्युली मशीनचं ब आंतरराष्ट्रीय लेवलची जी टेक्नॉलॉजी आहे त्याप्रमाणे त्या लेवलला केलेलं आहे आणि भारतातलं एक नंबरचं मशीन आहे असं मी हे करतो, घोषणा करतो.
धन्यवाद साहेब.
Okay okay. मी वॉटर कंडिशनबद्दल जे काही तुम्हाला फायदे सांगितले त्यातील आता माझ्या सध्या शेतामध्ये दोन एकर आडसाली ऊस आहे आणि आता त्याची परिस्थिती आता आपल्या फोटोप्रमाणे अशी दिसते आहे. साधारणपणे माझा ऊस आता ती तीस ते बत्तीस कांड्यावर आहे आणि त्याचे रिझल्ट हे वॉटर कंडिशनप्रमाणे त्याचा सगळा रिझल्ट वॉटर कंडिशनमुळे जातो. आणि दुसरा फायदा म्हणजे ह्याच्यामध्ये जमिनीचा पोत हा कायमचा राहतो. आणि दुसरं म्हणजे ॲक्च्युअली वॉटर कंडिशन हे एक असं एक अं, काय म्हणते त्याला, टूल म्हणा किंवा काय म्हणा, ते त्याच्यामुळे पिढ्यानपिढ्या जमिनीचा जो पोत आहे तो कायमचा राहणार आहे. तर वॉटर कंडिशनर हे आता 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 ह्या स स- क्षणाला फार जरुरीचं आहे. तर वॉटर कंडिशनर यांच्या जमिनी खराब आहेत, पाणी आहे, पाणी खराब आहे, त्यांनी वापरावे हे मी सगळ्या शेतकऱ्यांना कळकळी विनंती सांगतो. काय ते नवीन लागत.
बोला.
त्याचप्रमाणे मी आता मागच्या अ, दोन ऑगस्ट अ, एक दोन हजार पंचवीसमध्ये तीस गुंठ्याची आडसाल्याची लागण केली रोप रोपावर प्रमाणे सीडलिंग लावून. आणि जमिनीचा पोत इतका मऊ आहे, इतकं छान आहे, काही पांढरटपणा नाही, काही नाही, मऊ मऊ आहे. आणि साधारणपणे इतके रिझल्ट चांगले आहेत, कुठलं पांढरटपणा नाही. यातला पहिलंच पाणी दिलेलं आहे, नाहीतर आम्ही वॉटर कंडिशन द्यायच्या अगोदर सगळं पांढरट असायचं, रोपं टवटवीत नसायची आणि मेलेले असायची. आता त्याचे रिझल्ट फार छान आहेत. आता पहा तुम्ही किती बघा, हे रोपाची परिस्थिती बघा, पहिलंच पाणी दिले, किती मऊ आहे आणि किती म्हणजे लूज सॉईल आहे, पोरस सॉईल आहे. आणि याच्यामुळे वॉटर होल्डिंगमुळं, कंडिशनरमुळं पाण्याची वॉटर होल्डिंग कपॅसिटी वाढते, एरेशन वाढतं आणि फर्टिलिटी लेवलसुद्धा वाढते.